गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर बघा, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजलं असेल मी बाहेर चालले. तर तुम्हाला दाखवते, मी इथल्या माझ्या बहिणीकडे आले आणि तिथला सकाळी सहा वाजताचा व्ह्यू कसा आहे ते तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल नक्की. मी जस्ट आंघोळ वगैरे करून वरती आलेलं आहे टेरेसवरती, मी तुम्हाला दाखवते व्ह्यू. ही तिची छोटीशी अशी तिने शेती केलेली आहे टेरेसवरती. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान असं वातावरण, हवा वगैरे एवढी छान येते रात्री पण खूप असं. इकडे डोंगर आहे बाजूलाच, हे बघा इकडे. तर मित्रांनो, तिथे गेल्या गेल्या आम्ही पहिलं गंध टिळक वगैरे लावून घेतलं. असं बघा, असं थोडंसंच व्हिडिओ शूट केलं आहे. ती माझी बहीण आहे, बहिणीची मुलगी आहे, ती माझ्या भावाची मुलगी आहे. त्याच्यानंतर इकडे आम्ही आंघोळ वगैरे नाही केली, फक्त असं म्हणजे हातपाय वगैरे धुतले नदीला. बघू शकता तुम्ही, खूप असं नदीला पाणी पण आहे. आणि जिथे समाधी घेतली तिथे पण ज्ञानेश्वर माऊलीने. हे बघा, आम्ही आता दर्शनासाठी आतमध्ये चाललेलो आहे. आतमध्ये मो मोबाईल अलाउड नसल्यामुळे दर्शनाचा व्हिडिओ वगैरे काही मी काढलेला नाही, फक्त इथून तुम्हाला बाहेरचं दाखवते. तर कोणी आळंदीला गेलं आहे का आणि असं कमेंटमध्ये सांगा. तर असं आम्ही हार वगैरे घेत होतो, हार वगैरे घेतले. आणि हे बघा, ज्ञानेश्वर माऊलींचं थोडंसं दर्शन झालेलं आहे, तिथं अजिबात अलाउड नव्हता. तर आम्ही बाहेर आलो, इथे फोटो वगैरे थोडेसे शूट केले. हे मुक्ताईचं छोटंसं मंदिर आहे. तर फोटो शूट इथे एक थोडीशी खरेदी कर केली. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला ब्लॉग नक्की.